चला, नमस्ते, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, पुढच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. नाऊन, प्रोनाऊन आणि वर्ब या तिघांविषयी आपण माहिती पाहिली. नाऊन आणि वर्ब यांचं लग्न झालेले, प्रोनाऊन त्यांचा मुलगा आहे. त्यांना जी पहिली मोठी मुलगी आहे तिचं नाव आहे adjective. Adjective ही नेहमी काय करते, वडिलाविषयी आणि भावाविषयी एक्स्ट्रा माहिती, इन्फॉर्मेशन सांगते. नामाऐवजी आणि सर्वनामाविषयी जो माहिती एक्स्ट्रा सांगतो शब्द, त्याला adjective म्हटलं जातं. टिप्स आणि ट्रिक्सनुसार आपण पाहणार आहोत, कन्सेप्ट समजून घेणार आहोत आणि काही याचे एक्झाम्पल्स पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला adjectiveची ओळख नक्की होईल चांगली. आणि नंतर मग थरली आपण वन बाय वन सगळ्यांचे काय करणार आहोत, PYQ घेणार आहोत. मग आता adjectiveचे प्रकार जे आहेत तर ते किती आहेत? 9 प्रकार आहेत. It is a word used to modify or describe a noun or pronoun. एक असा शब्द की जो डिस्क्राईब करतो कोणाला, नाऊनला आणि प्रोनाऊनला. याला काय म्हटलं जातं? नाऊन आणि प्रोनाऊनला जो वर्ड डिस्क्राईब करतो त्याला काय म्हटलं जातं? Adjective म्हटलं जातं. It usually answers questions of which one, what kind of or how many. जर आपण सेंटेन्सला जर प्रश्न विचारला which one, what kind or how many, तर हे आपल्याला उत्तर मिळतं, ते उत्तर असणार आहे adjective. चला आपण बघूया adjectiveचे ॲक्च्युअल कोणकोणते प्रकार आहेत. नाव सगळ्यात पहिला जो प्रकार आहे तो आहे कंपाऊंड नाऊन. ठीक आहे, कंपाऊंड नाऊन आपण काय करूया, शेवटी घेऊया. आपण सुरुवातीला बघूया descriptive. Descriptive adjective. Descriptive adjective म्हणजे काय की हे डिस्क्रिप्शन सांगतात एखाद्या गोष्टीचं, म्हणजे नाऊनचं आणि प्रोनाऊन विषयी काय आहे, वर्णनात्मक माहिती सांगतात. जसं की ती मुलगी कशी आहे, ब्युटिफुल आहे. तो मुलगा कसा आहे, टॉल आहे. त्या आजी कशा आहे, तो ओल्ड आहे, तो म्हातारा झालेला आहे. आणि फूल कसं आहे, रेड आहे. हे काय झालं, त्याचं वर्णन सांगितलं. म्हणून हा कुठला adjectiveचा प्रकार आहे, हा डिस्क्रिप्टिव्ह adjective आहे. दुसरं जे आहे ते आहे क्वांटिटेटिव्ह. क्वांटिटेटिव्ह म्हणजे काय, नंबर. ठीक आहे, तर असं adjective की ज्यामध्ये काही नंबर्सची जी आहे तर ती इन्फॉर्मेशन मिळते. म्हणजे नाऊन आणि प्रोनाऊन किती होते नंबर्समध्ये त्यांची इन्फॉर्मेशन मिळते, त्याला काय म्हटलं जातं, क्वांटिटेटिव्ह adjective. म्हणजे किती माणसं होते, हा थोडेफार होते, खूप होते, मेनी होते, बोटावर मोजण्या इतके फ्यू होते. ठीक आहे, सेव्हरल होते, ठीक आहे, भरपूर असे होते, ऑल आणि नो वन.
ठीक आहे, किंवा एनी वन. हे काय झालं की क्वांटिटेटिव्ह adjectiveचे हे काय झाले, हे प्रकार झाले. तिसरा जो प्रकार आहे न्यूमरल adjective. आता यामध्ये न्यूमरल adjective आणि यामध्ये मी जे तुम्हाला सांगितलं एनी वन, एनी वन हे काय येतं की यामध्ये येतं न्यूमरलमध्ये. एक जर आला असेल तर तो नंबरमध्ये येतो, फ्यू जर असेल म्हणजे एक्झॅक्टली आकड्यामध्ये नंबरमध्ये नाही सांगितलं गेलं, पण ते मोजता येण्यासारखे आहे की काहीतरी होतं, काहीतरी होते, भरपूर होते, थोडे होते, हे प्रकारचे शब्द जे आहेत ते क्वांटिटेटिव्ह होतात. न्यूमरिकल adjectiveमध्ये काय की एक्झॅक्ट नंबर सांगितला जातो, जिथे की 1, 2, 3, first, second, third, last, हे काय झाले की हे न्यूमरिकल adjective झाले. म्हणजे नाऊनविषयी अशी माहिती जी नंबर्समध्ये एक्झॅक्ट सांगितले जाते तर त्याला काय म्हटलं जातात, न्यूमरिकल adjective. आता पुढचा जो adjectiveचा प्रकार आहे तो आहे डेमॉन्स्ट्रेटिव्ह adjective. डेमॉन्स्ट्रेटिव्ह, डेमॉन्स्ट्रेशन म्हणजे काय की प्रदर्शन करणे किंवा दाखवणे, राईट. डेमॉन्स्ट्रेटिव्ह म्हणजे काय की this, I am demonstrating this pen. मी आता काय करतो, हा पेन तुम्हाला काय दाखवतो आहे, डेमॉन्स्ट्रेट करतो आहे, राईट. माझं जे शिकवण्याचे कौशल्य आहे ते डेमॉन्स्ट्रेट करत आहे तुमच्यासमोर. या स्टोरीच्या माध्यमातून मी माझं स्किल किंवा माझं नॉलेज तुमच्यासमोर डेमॉन्स्ट्रेट करत आहे, दाखवत आहे. दिस म्हणजे यामध्ये काय आहे, this, that, these आणि दोज हे काय आहे, डेमॉन्स्ट्रेटिव्ह adjective देखील आहे. ठीक आहे, तर हे प्रोनाऊनमध्ये पण येतं आणि हे कशात आपल्या adjectiveमध्ये देखील आहे. आपल्याला डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन होते this, that, हे प्रोनाऊन पण आहे. आता ते कधी कधी adjective आहे किंवा कधी ते प्रोनाऊन आहे, तर हे समजण्यासाठी सेंटेन्सचा भावार्थ समजणं महत्त्वाचं असतं. जसं की आता वाटणं, वाटणं हा शब्द याचे भरपूर वेगवेगळे प्रकार आहे. वाटणं म्हणजे काहीतरी वाटणं, राईट. जसं आपण कोळपाट बेलण्यावरती वाटतो तसं ते वाटणं. Then काहीतरी पॅम्पलेट वाटणं, राईट. Then मला काय वाटतंय ते वाटणं, राईट ना. आता कोणता माणूस शब्द ज्यावेळेस किंवा सेंटेन्स बोलत असेल की मी ते वाटलं, आणि मी जर म्हणत असेल की मला आज काय वाटलं आणि हे वाटून घेतलं, राईट. ह्या तिन्ही सेंटेन्सेसमध्ये तुम्हाला वाटण्याचा जो अर्थ बोध व्हायला पाहिजे तो एक्झॅक्टली होतोय का? कारण त्या वाटणे या शब्दाच्या मागे आणि पुढे जे शब्द लागलेले आहेत त्यावरून तुम्हाला त्याचा भावार्थ कळतो आणि एक्झॅक्टली त्या शब्दाचा अर्थ काय असणार आहे हे सेन्स ऑफ करेक्टनेस आपलं डेव्हलप झालेलं आहे. म्हणून आपल्याला मराठी भाषेत अशी गोची होताना दिसत नाही. पण इंग्रजीमध्ये आपलं सेन्स ऑफ करेक्टनेस डेव्हलप नाही आहे, म्हणून तुम्हाला काय येतं हा प्रॉब्लेम येतो की डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन पण आहे, डेमॉन्स्ट्रेटिव्ह adjective पण आहे. ठीक आहे, तर एवढं मात्र लक्षात ठेवा, तुम्हाला विचारलं जाणार नाही डेमॉन्स्ट्रेटिव्ह adjective कोणता आहे, फक्त यांची ओळख असायला पाहिजे म्हणून तुम्हाला सांगितलेलं आहे. नाव दुसरं आहे पझेसिव्ह adjective. पझेसिव्ह म्हणजे काय की अधिकार आणि मालकी हक्क दाखवणे.
मालकी हक्क दाखवण्यासाठी जे adjective वापरले जातात त्यांना म्हटलं जातं पझेसिव्ह adjective. जसं की my, this is my book, your, his, her, its, our, their. हे काय झाले? पझेसिव्ह adjective झाले आणि हे पझेसिव्ह प्रोनाऊन पण होतात. ठीक आहे, हे पझेसिव्ह प्रोनाऊन पण होतात आणि पझेसिव्ह adjective पण होतात. ठीक आहे, this is my dad, ठीक आहे, नाऊन विषयी, right. This is my husband, right. तर हे काय आहे की हे पझेसिव्ह adjective पण होतात. ठीक आहे, पुढचं आहे interrogative adjective. Interrogative adjective, interrogation म्हणजे काय की काहीतरी विचारपूस करणे, डायरेक्ट विचारपूस. पोलीसवाल्याने करत थर्ड डिग्रीमध्ये इंटरोगेशन, तसं प्रश्न विचारणं. म्हणजे WH टाईपचे जे प्रश्न किंवा वर्ड्स आहेत तर ते कशात येतात? ॲडजेक्टिव्हमध्ये येतात, इंटरोगेटिव्ह ॲडजेक्टिव्हमध्ये. Which, what, whose, right, which, what, whose, right. हे काय झाले? इंटरोगेटिव्ह हे झाले adjective. Then पुढचं आहे डिस्ट्रीब्युटिव्ह. डिस्ट्रीब्युटिव्ह म्हणजे काय? डिस्ट्रीब्युटिव्ह म्हणजे करणं म्हणजे काय की सगळ्यांना गोष्ट काय करणे, वाटून देणे. ठीक आहे, वेगळं काही तुम्हाला वाटू देऊ नका. डिस्ट्रीब्युटिव्ह म्हणजे काय की काही गोष्ट काय करणे, डिस्ट्रीब्यूट करणे. इच अदर, इच म्हणजे सगळ्यांना, एव्हरी म्हणजे प्रत्येकाला, आयदर एकतर याला नाहीतर त्याला, नायदर कोणालाच नाही, राईट. ही झाले काय? डिस्ट्रीब्युटिव्ह adjective झाले. डिस्ट्रीब्युशन करण्यासाठी जे वापरले जातात तर ते डिस्ट्रीब्युटिव्ह adjective आहे. ना पुढचं जे आहे तर ते आहे प्रॉपर adjective. प्रॉपर adjective म्हणजे काय की नाऊन विषयी एक्झॅक्टली प्रॉपर, कम्प्लीट, एक्झॅक्ट जी माहिती आहे तर ती सांगतात. जसं की अमेरिकन, एखादा चायनीज असेल तर चायनीज, हे काय झालं त्याच्याविषयी adjective झाला आणि ते प्रॉपर आहे, ते दुसऱ्या कोणाला लागू होणार नाही. प्रॉपर फक्त चायनीजला आहे तर ते चायनाचे असेल तर त्यांनाच होणार. अमेरिकन अमेरिकन, इंडियन्स, राईट. तर हे काय झाले? प्रॉपर adjective. आणि शेवटचा जो प्रकार आहे तो आहे कंपाऊंड adjective. जसं आपण कंपाऊंड नाऊन पाहिलं होतं की दोन वेगवेगळ्या शब्दांपासून एक नवीन शब्द बनलेला आहे, त्याला म्हणतात कंपाऊंड नाऊन. तसं आपण कंपाऊंड adjective देखील आहे. हाय क्वालिटी, ठीक आहे, हाय क्वालिटी, हाय आणि क्वालिटी हे दोन शब्द आले आणि तिथून काय झाला, एक नवीन adjective तयार झाला, तो आहे high quality. Easy going, easy going म्हणजे स्मूथ काम चालणार, स्मूथ चालतंय. इझी आणि गोईंग हे दोन शब्द आले. Well known, well known, well known दोन शब्द आले, एक झाला compound adjective. One of a kind हे देखील काय आहे, एक कंपाऊंड adjective आहे. तर अशा पद्धतीनं जसे वडिलाचे 9 प्रकार होते तसेच त्यांच्या मोठ्या मुलीचे किती प्रकार आहेत, 9 प्रकार आहेत. तर 9 प्रकार आपण पाहिले, त्यांचे डेफिनेशन आणि त्यांचे डिफरन्सेस देखील पाहिलेला आहे, सिमिलरिटी काय ते पण पाहिलेलं आहे. आता ही जी कन्सेप्ट आहे ही कन्सेप्ट आपली कच्ची झाली, कच्ची राहिली की पक्की राहिली, पक्की झालेली आहे, हे पाहण्यासाठी आपण काय करणार आहोत, क्वेश्चन्स घेणार आहोत. सिम्पल सिम्पल इझी प्रश्न आहेत, हे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येणार नाही.
तर आता बघूया प्रश्नांकडे. Which of the following is a proper adjective? Proper adjective कुठला आहे ते विचारलेलं आहे. हॅपी, इंडियन, ब्युटिफुल, फ्यू यापैकी तुमचं प्रॉपर adjective कुठलं आहे? 5 ते 10 सेकंद तुमच्याकडे आहेत उत्तर देण्यासाठी आणि तुम्हाला काय करायचं आहे? उत्तर द्यायचं आहे. प्रॉपर adjective मध्ये आपण पाहिलं होतं अमेरिकन, चायनीज, त्या पद्धतीने इथे इंडियन आहे म्हणून हे काय झालं? इथे प्रॉपर adjective झालं. नेक्स्ट बघूया. Identify the distributive adjective in the sentence. Distributive adjective यांनी काय केलेलं आहे की इथे विचारलेलं आहे. डिस्ट्रीब्युटिव्ह म्हणजे काय? डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी वापरलं जाणारं adjective. सेंटेन्स काय आहे? Each student must complete the assignment. प्रत्येक विद्यार्थ्यांनी असाइनमेंट कंप्लीट केली पाहिजे. डिस्ट्रीब्युटिव्ह काय adjective तर कुठला असणार आहे? मस्ट, कंप्लीट, असाइनमेंट आणि इच यापैकी डिस्ट्रीब्युटिव्ह जे आहे तर ते इच असणार आहे. ओके, चला पुढचा प्रश्न. Which of the following is an interrogative adjective? Interrogative, पोलिसांसारखं प्रश्न विचारणे. चलो बताओ, कहाँ रखा पैसा आपने, कौन कौन था आपके साथ में, क्यों किया ये, राइट? तर हुज, मेनी, टॉल, that यापैकी इंटरोगेटिव्ह जे आहे तर ऑफकोर्स कुठला आहे? हुज. हे काय झालं? Interrogative adjective. पुढचा प्रश्न आहे, who I mean choose the possessive adjective in the sentence. Possessive adjective त्यांनी विचारलेला आहे. पझेसिव्ह म्हणजे काय? मालिकाना हक्क दाखवणे, अधिकार दाखवणे, मालकी हक्क दाखवणे. Her book is on the table. Her book is on the table. तर इथं हर बुक ऑन टेबल यापैकी कुठलं जे आहे पझेसिव्ह adjective आहे? तर हर हे काय झालं इथं? पझेसिव्ह adjective झालं आणि हे काय झालं? पझेसिव्ह प्रोनाऊन देखील झालं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. Identify the compound adjective in the sentence. Compound adjective in the sentence विचारलेला आहे. The 20-year old building was demolished. 20-year old building was demolished म्हणजे 20 वर्षा जुनी जी इमारत आहे ती पाडल्या, म्हणजे पाडल्या गेली ती. या ठिकाणी बिल्डिंग डिमॉलिश्ड, 20 इयर ओल्ड आणि ओल्ड यापैकी कुठलं जे adjective आहे ते कंपाऊंड adjective आहे. तर अनडाउटेडली कंपाऊंड adjective म्हणजे काय? दोन किंवा तीन शब्द जर एकत्र आले तर त्यावेळेस त्याला कंपाऊंड adjective म्हटलं जातं. 20 इयर ओल्ड ही काय आहे? बिल्डिंग आहे. बिल्डिंग काय आहे? नाऊन आहे. नाऊनविषयी विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे adjective. चला पुढचा प्रश्न, which of the following is a descriptive adjective? Description देतोय तो नाऊन विषयी, वर्णन करतोय. सम, ब्युटिफुल, ऑल, थर्ड यापैकी कुठलं असं adjective आहे की जे डिस्क्रिप्शन प्रोव्हाइड करतं? तर ऑफकोर्स काय, ब्युटिफुल हे काय आहे? डिस्क्रिप्टिव्ह adjective आहे. Next, in the sentence she has received, I mean she has several books, she has several books, which word is a quantitative adjective? Quantitative म्हणजे काय? क्वांटिटी. आता क्वांटिटेटिव्ह adjective यापैकी कुठला आहे? She has several books. Several म्हणजे काय? भरपूर. तर या ठिकाणी सेव्हरल काय झाला? हा adjective झाला. कुठला? हा क्वांटिटेटिव्ह adjective झाला. Next, which numeral adjective is used in this sentence? Numeral adjective या ठिकाणी कुठला वापरला गेलेला आहे? She came third in the race. यामध्ये न्यूमरिकल adjective कोणता आहे? फर्स्ट, सेकंड, थर्ड, लास्ट हे काय झाले? न्यूमरिकल adjective झाले. She came third race, तर या ठिकाणी सी म्हणजे हे 3 नंबरचं आपलं काय आहे? उत्तर आहे. नेक्स्ट बघूया आपण, सिलेक्ट the demonstrative adjective. काय विचारलेलं आहे? डेमॉन्स्ट्रेटिव्ह adjective विचारलेला आहे. This is my favourite book, या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेटिव्ह adjective विचारलेला आहे. काय? Favourite book, this, my. Demonstrative adjective, demonstrative pronoun आणि डेमॉन्स्ट्रेटिव्ह adjective हे दोन्ही पण आहे, राईट? तर त्यापैकी दिस हे काय झालं? डेमॉन्स्ट्रेटिव्ह adjective झालं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. ओके, दहावा प्रश्न, what type of adjective is used in American culture is diverse? आता यामध्ये कुठलं adjective यूज केलेलं आहे ते विचारलेलं आहे. American culture is diverse. American culture जे आहे तर यामध्ये भरपूर विविधता आहे. आता इथे क्वांटिटेटिव्ह adjective आहे, प्रॉपर adjective आहे, डिस्ट्रीब्युटिव्ह आहे की पॉझेसिव्ह आहे? कुठला आहे? आपण पाहिलं होतं अमेरिकन, चायनीज, इंडियन हे काय आहे? प्रॉपर adjective आहे. म्हणून हे काय झालं? बी या ठिकाणी उत्तर झालं proper adjective. Identify the possessive adjective. Possessive म्हणजे काय? मालिकाना हक्क दाखवणे. ते adjective शोधायला सांगितलं. This house is on the hill. Their house, I'm sorry, their house is on the hill. तर यापैकी हाऊस, हिल, there, on या चारीपैकी कुठलं adjective आहे की जे पॉझेसिव्ह, जे की मालिकांना हक्क दाखवतं? काय असायला पाहिजे?
तर ऑफकोर्स काय? देअर, त्यांचं, राईट? त्यांचं घर कुठे आहे? हिलवरती आहे, एका टेकडीवरती आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. Choose the distributive adjective. Distributive adjective इथे विचारलेला आहे. Neither option seems suitable. कोणतंच ऑप्शन जे आहे तर ते सुटेबल नाही आहे असं सेंटेन्स आहे. मग यामध्ये ऑप्शन, सीम्स, सुटेबल, नायदर या चारही वर्ड्सपैकी कुठला जो वर्ड आहे तो डिस्ट्रीब्युटिव्ह adjective आहे? डिस्ट्रीब्युटिव्ह तर कुठला आहे? नायदर, म्हणजे डी आपलं या ठिकाणी काय आहे? उत्तर आहे. Which of the following is a quantitative adjective? क्वांटिटीचं adjective विचारलेला आहे. ऑप्शन आहे third, each, several, whose. Quantity कशात आहे? ईच, ईचमध्ये आहे का? सेव्हरल आहे का? हुज आहे का? थर्ड आहे का? थर्ड जर असेल तर थर्ड काय होईल आपलं? न्यूमरल adjective होईल. ठीक आहे. ईच जे आहे तर ते काय आहे? डिस्ट्रीब्युटिव्ह आलेलं आहे. आणि न्यूमरिकल जे आहे तर ते न्यूमरिकल आपलं थर्ड झालं, पण क्वांटिटेटिव्ह, क्वांटिटी आहे, एक्झॅक्ट नंबर नाही माहिती, म्हणून इथं काय सेव्हरल आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. Next, identify the interrogative adjective. Interrogative adjective विचारलेला आहे. Whose book is this? Whose book is this? Interrogation म्हणजे प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे या ठिकाणी हुज हे काय झालं आपलं? इंटरोगेटिव्ह adjective झालं किंवा adjective झालं. Select the correct compound adjective. Compound adjective त्यांनी विचारलेला आहे. It is a well known fact. Correct compound adjective विचारलेला आहे. फॅक्ट आहे, वेल नोन आहे, इज आहे की फक्त नोन आहे? यापैकी उत्तर जे असणार आहे तर ते कुठलं आहे? Well known fact. Okay, तर यापैकी हे जे दोन आहे, वेल नोन हे शब्द जे आहेत तर हे काय आहेत? कंपाऊंड adjective आहे. ऑलराईट, अशा पद्धतीने आपण आता adjective पाहिलेला आहे. नाऊन आणि वर्बची जी मोठी मुलगी आहे ती पाहिलेली आहे. जी मुलगी वडिलांची आणि भावांची लाडकी होती त्या मुलीविषयी आपण काय म्हणता येईल की विशेष करून माहिती घेतली. डिफरन्सेस त्यांचे किती टाईप आहे, कसे ओळखायचे, काय आहे, बेसिक फाउंडेशनल आपलं ॲडजेक्टिव्हचं झालेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ॲडवर्ब पाहणार आहोत. ॲडवर्ब म्हणजे काय की असा शब्द जो वर्बविषयी एक्स्ट्रा माहिती सांगतो त्याला ॲडवर्ब म्हणतात. ही अशी मुलगी आहे की जी आईच्या कामामध्ये काय करते, मदत करते. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.